वंचित तर्फे दुर्गम भागात भारतीय स्त्री मुक्ती दिन साजरा. दिनांक 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे मनुस्मृतीचे दहन केले होते. या घटनेच्या स्मृतीप्रित्यर्थ दरवर्षी 25 डिसेंबरला मनुस्मृती दहन दिन म्हणून महाराष्ट्र राज्यात आणि देशात अनेक ठिकाणी मनुस्मृती जाळण्याचे कार्यक्रम आयोजित केले जातात. महाड सत्याग्रहानंतर मनुस्मृती दहन केले. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नंदुरबार जिल्ह्यात अनेक वर्षापासून मनुस्मृती दहन करत भारतीय स्त्री मुक्ती दिवस साजरा केला जातो. वंचितचे उत्तर महाराष्ट्र विभागीय सदस्य दिनेश सामुद्रे यांच्या सूचनेनुसार महिला आघाडीच्या प्रभारी राणीताई गावित यांच्या अध्यक्षतेखाली अक्कलकुवा तालुक्यातील डाब या अतिदुर्गम भागात मनुस्मृती दहन व भारतीय स्त्री मुक्ती परिषद आयोजित करण्यात आली. सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे प्रवक्ते संदीप रामराजे यांनी स्त्रीमुक्तीबाबत महिलांना मार्गदर्शन केले. तसेच राणीताई गावित, बौद्धाचार्य राजेंद्र पिंगळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1937 केलेल्या महाडच्या सत्याग्रह व मनुस्मृती दहन स्त्रीमुक्ती परिषदबाबत माहिती देत महिलांमध्ये जागृती निर्माण केली. वंचितच्या महिला आघाडीने अतिदुर्गम भागात मनुस्मृतीचे प्रतिदहन करत भारतीय स्त्री मुक्ती दिन मोठ्या थाटात साजरा केला. वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष सुनील वळवी, दिनेश पाडवी, फुल्या पाडवी, दामनीबाई पाडवी, रेमाबाई पाडवी, लक्ष्मी वडवी, मनीषा गावित, कमलाबाई पाडवी, वणीबाई पाडवी, रेश्माबाई पाडवी, रमाबाई पाडवी, पुसीबाई पाडवी, रीणाबाई पाडवी, ताराबाई पाडवी, तोसलीबाई वळवी, सुमित्राबाई वळवी आदी उपस्थित होते. दिनेश सामुद्रे, प्रकाशा.